नाही बनवते, पण मला काही गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्यात. Art With Kshitijaमध्ये तुमचं स्वागत आहे. मला आर्ट किंवा इतर काही गोष्टींव्यतिरिक्तही काही गोष्टींची आवड या छंद आहे, जे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर चित्रकला या आर्ट बाकीच्या गोष्टींव्यतिरिक्त मला लिखाणाची देखील खूप आवड आहे आणि माझ्या लिखाणातून मी तुमच्यापर्यंत भरपूर साऱ्या गोष्टी पोचवण्याचा देखील मी प्रयत्न करत राहील. तर बऱ्याच वर्षापूर्वी मी एक कविता लिहिली होती, ती माझ्या स्वतःच्या नावावरती मी कविता लिहिलेली. तर त्या कवितेचा अर्थ तुम्ही समजून घ्या. मी इथे तुम्हाला कविता वाचून दाखवणार आहे. तर माझी ही कविता अगदी मनापासून मी लिहिलेली आहे. त्या कवितेमध्येच माझ्या नावाचा अर्थसुद्धा दडलेला आहे आणि तो मी तिथे पूर्णपणे व्यक्त करण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला माझी कविता कशी वाटेल ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. त्याआधी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा नवनवीन गोष्टी माझ्या जर आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मी तुम्हाला आता माझी कविता वाचून दाखवते. माझं नाव क्षितिजा आहे आणि मी जी कविता लिहिली आहे त्या कवितेचं नाव आहे क्षितिजा पलीकडे. तर क्षितिजा पलीकडे या शब्दातच सर्व काही दडलेलं आहे, पण आपण पुढे ऐकून घेऊया. सागरात विलीन होते अंबर तेच क्षितिज का, सागरात विलीन होते अंबर तेच क्षितिज का, हे मन व्याकुळ क्षितिज गाठण्यास, मंद प्रकाश तो चंद्राचा शोधण्यास, सूर्याचा पाठलाग करण्यास, व्याकुळ इच्छा ही जाण्याची क्षितिजा पलीकडे. आहे जिथे स्वप्नसागर तेच क्षितिज का, आहे जिथे स्वप्नसागर तेच क्षितिज का, जाते जवळ जशी तेही दूर जाते, थांबेल कधी कळेना भेटेल कधी उमजेना, तळमळ ही मन पाहण्या क्षितिजा पलीकडे. असमर्थ भेदण्यास नजर तेच क्षितिज का, असमर्थ भेदण्यास नजर तेच क्षितिज का, सर्व दिशांना व्याप्ती हीच त्याची ख्याती, शोधू कुठल्या दिशेला सांग माझ्या मनाला, आतुर शोधण्या जग नव क्षितिजा पलीकडे. तर हे असं माझं अशी माझी मी लिहिलेली माझी कविता आहे, भरपूर वर्षाची जुनी आहे. क्षितिजा पलीकडे, आतुर शोधण्या जग नव क्षितिजा पलीकडे, असं नवीन जगाची व्याख्या मी ह्या माझ्या कवितेमध्ये व्यक्त केलेली आहे. तर तुम्हाला या कवितेचा अर्थ समजला आहे किंवा नाही मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझी कविता तुम्हाला कशी वाटली हेही मला नक्की कमेंट्स करून सांगा. मला आवडेल तुमची कमेंट्स वाचायला. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ किंवा नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत बाय बाय.